नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात संपूर्ण देशाला गर्व होणाऱ्या बातमीनं करूया. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना डॉमिनिकाच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. त्या व्यतिरिक्त गयानाच्या हायेस्ट सिव्हिलियन पुरस्कार the order of एक्सिलन्सीनी पण पुरस्कृत करण्यात आले आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून कोटी कोटी अभिनंदन. गांधी परिवार और कांग्रेस परिवार ये सहन नहीं कर पा रहा है कि भारत लगातार दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने की ओर बढ़ रहा है. दिल्लीत माध्यमांशी बोलताना माननीय डॉक्टर संबित पात्राजी यांनी असं का सांगितलं ते पाहूया.
कि आज भारत की अर्थव्यवस्था विश्व में तीसरे नंबर की ओर बढ़ रही है. अभी हम चौथे नंबर पर हैं और विश्व में यथाशीघ्र हम तीसरे नंबर की अर्थव्यवस्था होंगे. यह राहुल गांधी और गांधी परिवार, कांग्रेस पार्टी ये सहन नहीं कर पा रही है. इसलिए ये इंडिया के मार्केट के ऊपर, भारत के मार्केट के ऊपर आक्रमण पे आक्रमण कर रही है.
केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांच्या मार्गदर्शनात 22 ते 25 नोव्हेंबर दरम्यान नागपुरात मध्य भारतातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शन ॲग्रोव्हिजनचं आयोजन करण्यात आलं आहे. एक नजर या कृषी प्रदर्शनावर.
ॲग्रोव्हिजन. ॲग्रोव्हिजन मध्य भारतातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय कृषी प्रदर्शन. उद्देश एकच, शेतकऱ्यांचं सक्षमीकरण आणि त्यासाठी पूर्तता शिक्षण आणि प्रशिक्षणाची. शेतकऱ्यांमध्ये नवा आत्मविश्वास जागवत 2009 मध्ये सुरू झालेल्या मध्य भारतातल्या या एकमेव कृषी प्रदर्शनानं यंदा 15व्या वर्षात पदार्पण केलंय. भव्य राष्ट्रीय कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांसाठी मोफत कार्यशाळा, कृषी उद्योगांना चालना देणाऱ्या परिषदा, असा एकंदरीतच कृषी क्षेत्राला दरवर्षी प्रगतीपथावर नेणारा 4 दिवसीय सोहळा म्हणजे ॲग्रोव्हिजन. चला तर व्हा सज्ज ॲग्रोव्हिजनच्या अभूतपूर्व इव्हेंटचे साक्षीदार होण्यासाठी. दिनांक 22 ते 25 नोव्हेंबर 2024, स्थळ PDKV ground, Dabha, Nagpur.
25 जिल्हे, 64हून अधिक जाहीर सभा आणि रॅली, प्रचाराचा झंझावात आणि जनतेनं दिलेला उद्दंड प्रतिसादासाठी मनपूर्वक आभार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या संख्येत मतदान करणाऱ्या सर्व मतदारांचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आभार व्यक्त केलं.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानात मोठ्या संख्येत महिलांची भागीदारी राहिली. तेव्हा असंच एक आगळं वेगळं दृश्य निवडणुकीच्या दिवशी धुळे आणि छत्रपती संभाजीनगर शहरात पाहायला मिळालं. इथे एकच वेळी 500 महिला मतदानासाठी बाहेर पडल्या. मतदानासाठी जाताना महिला मतदारांचा उत्साह पाहण्यासारखा होता. तेव्हा जाता जाता एक नजर महिला शक्तीनं उत्साहानं बजावलेल्या संविधानाच्या हक्कावर.
धुळे शहरामध्ये तब्बल 500 महिला एकाच वेळी मतदानाला पोहोचल्या. धुळे शहरातल्या मोगलाई संभाजीनगर परिसरातल्या 500 महिला एकाच वेळी वाजत गाजत पोहोचल्या मतदान केंद्रावर. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान गरजेचं आहे आणि त्यासाठी सकाळी मतदान करावं असा त्यांचा उद्देश होता. महिलांचा हा उत्साह किती शिगेला पोहोचलेला आहे आपण या दृश्यांमध्ये अगदी स्पष्ट बघू शकतो. एकाच वेळी 500 महिलांनी मतदान केल्यामुळे शहरामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. स्त्री शक्ती आज रस्त्यावरती उतरलेली आपल्याला खऱ्या अर्थाने पाहायला मिळते.
आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.